नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते. सगळ्यांनाच ही मालिका हळूहळू आवडायला लागली आहे आणि आजचा 15 एप्रिलचा एपिसोड तर एकदम धमाकेदार होता. मग नेमकं काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. रम्या ही सगळ्यांसमोर म्हणते की तुम्ही खरंच किती चांगली माणसं आहात. तुम्हाला माहिती आहे की माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, माझं लग्न झालंय तरीसुद्धा तुम्ही मला मागणी घालायला आला, मला स्वीकारायला तयार आहात. हे ऐकून प्रतीक आणि त्याच्या कुटुंबाला मोठा धक्काच बसतो. घरातील सगळ्यांचाही विश्वास बसत नाही की रम्या हे काय बोलते. विक्रम विचारतो, रम्या हे काय मूर्खासारखं बडबडतेस तू? तर रम्या चिडून म्हणते, मामा मी कुठे मूर्खासारखं बडबडते, मी खरं तेच सांगते. असं म्हणून ती चक्क गळ्यातील मंगळसूत्र सर्वांना दाखवते आणि म्हणते, ही पहा माझ्या लग्नाची निशाणी. हे मंगळसूत्र पार्थने लहानपणीच माझ्या गळ्यात घातलं होतं, तेव्हापासून आमचं एकमेकांवर प्रेम होतं. आमचं लग्न झालंय म्हणून मी हे लग्न नाही करू शकत. तेव्हा विक्रम हा खूप दुःखी होतो. त्याच्या मित्राला तर जबर धक्काच बसतो. विक्रमचा मित्र त्याला जाब विचारतो, विक्रम हे काय आहे? या मुलीचं तर आधीच लग्न झालंय आणि ते सुद्धा चक्क तुझ्या मुलाबरोबर, त्याचंही दुसरं लग्न झालंय का मग? तेव्हा घरातील सगळ्यांना त्याला काय उत्तर द्यावं हे कळतच नाही. विक्रम म्हणतो, थांब थोडा वेळ, असं काहीही झालेलं नाहीये, ही मुलगी काही बाही बोलते. तर रम्या म्हणते, मामा तू असं काय बोलतोय, तुला तर माहितीये ना पार्थवर माझं किती प्रेम आहे, मी लहानपणापासून त्याच्यावर प्रेम करते आणि मी त्यालाच नवरा मानलंय. आयुष्यभर मी बिन लग्नाची राहिली तरी चालेल, परंतु मी आता दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही, मी फक्त त्याचा आणि त्याच्या प्रेमाचाच विचार करणार. विक्रम आणि मानिनी हे दोघे खूप चिडतात. रम्या म्हणते, तुम्हाला विश्वास पटत नाही ना, मग माझ्या मामीला विचारूया. ती मानिनीजवळ येते आणि मानिनीला विचारते की तुला माहीत नाहीये का मी लहानपणापासून पार्थवर प्रेम करते. मानिनी काही बोलत नाही. रम्या म्हणते, ठीक आहे, मामी नाही काही बोलणार, जीवा हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे, त्याला विचारा तुम्ही हवं तर. असं म्हणून ती जीवाजवळ येते आणि जीवाला म्हणते, जीवा तूच सांग माझं पार्थवर किती प्रेम आहे. मी तुला सांगितलं होतं ना, मी तुला माझं कपाटसुद्धा दाखवलंय जेथे मी पार्थ बरोबरच्या सगळ्या प्रेमाच्या आठवणी ठेवल्यात. जीवाला सुद्धा काय बोलावं हे समजत नाही. विक्रमची मान शर्मेने खाली जाते. रम्या म्हणते, जीवावर विश्वास नका ठेवू, काल परवा या घरात आलेल्या या दोघींना सांगा, ही नंदिनी जिचं लग्न पार्थ बरोबर होणार होतं, पण माझी will power एवढी स्ट्रॉंग आहे ना की तिचं लग्न सुद्धा पार्थ बरोबर नाही होऊ शकलं. आणि ही काव्या आता जिचं लग्न पार्थ बरोबर झालंय तिचा संसार सुद्धा काही सुखाचा नाहीये. जरी मी पार्थ बरोबर संसार नाही ना करू शकले तरी सुद्धा आयुष्यभर मी त्याच्यावरच प्रेम करत राहणार, त्याची वाट पाहत राहील आणि दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही. हे ऐकून वसुआत्या खूप चिडते आणि रम्यावर ओरडून म्हणते, रम्या हे काय बोलतेस तू?
तर रम्या म्हणते, का नाही बोलायचं आई मी? हे सगळे आपल्या मनाने वागत असतात. nandini, kavya, parth, jeeva, मग मी माझ्या मनातलं बोलले तर काय चुकलं माझं? माझं पार्थवर प्रेम आहे आणि मी लग्न करेल तर त्याच्याशीच करेल, नाहीतर आयुष्यभर त्याचीच वाट पाहत राहील. काव्याला हे सगळं पाहून मोठा धक्काच बसतो. ही रम्या किती हिमतीची आहे, सगळ्यांसमोर तिने तिचं प्रेम मान्य केलं हे तिला कळतं. परंतु प्रतीक आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे मोठ्या शॉकमध्ये असतं. रम्या ही प्रतीक समोर येते आणि म्हणते, मला माफ कर, पण मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. आणि ती तिच्या खोलीमध्ये निघून जाते. वसुआत्या तिच्या मागे मागे येते आणि तिला जाब विचारते, हे सगळं काय केलंस तू? एक आई म्हणून मी तुझ्याकडे फक्त एकच गोष्ट मागितली होती, तू ते सुद्धा मला देऊ नाही शकली का? रम्या म्हणते, आई तू मला फक्त एवढं म्हणाली होतीस की त्या मुलाला भेट, मी त्या मुलाला भेटले, पण त्याच्याशी लग्न करायचं तू मला नव्हतं सांगितलं. वसू आत्या म्हणते, अगं पुरी, तो पार्थ त्याच्या आयुष्यात पुढे गेलाय, तू फक्त जागेवर उभी आहे, सगळ्यांपेक्षा मागं राहून जाशील, तुझ्या आयुष्याचं नुकसान होईल. एका आईचं काळीज समज, तू लग्न करून सेटल व्हावं, आयुष्यात सुखी व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. परंतु रम्या मात्र लग्न करण्यासाठी तयार नसते. तेवढ्यात मानिनी, विक्रम आणि घरातील सगळेजण तेथे येतात. विक्रम रम्यावर चिडून म्हणतो, हे काय केलंस तू? माझा किती जुना मित्र होता तो, आयुष्यभराचे संबंध होते, आज तू ते बिघडवलेस, हे काय बोललीस तू खाली? तर रम्या म्हणते, याचा अर्थ तुम्ही जो मुलगा आणाल त्याच्याशी मी लग्न करायचं का, हे मला माहीत नव्हतं. तर मानिनी म्हणते, आम्हाला शब्दात पकडू नकोस, जो मुलगा आणेल त्याच्याशी लग्न नाही करायचं, पण तू खाली जे काही बोलली ना पार्थ आणि तुझ्या प्रेमाबद्दल ते चुकीचं आहे. आता पार्थचं लग्न झालंय आणि तू जे बोलत होती ना त्यामुळे आम्हाला लाज वाटत होती, आमची मान शर्मेने खाली गेली. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव, पार्थचं काव्याबरोबर लग्न झालंय, तुझा त्याच्यावर कोणताही हक्क नाहीये. रम्या चिडून म्हणते, मग जेव्हा पार्थचं काव्याबरोबर लग्न झालेलं नव्हतं तेव्हा मी रडून रडून तुमच्यासमोर हात जोडून तुम्हाला विनवण्या करत होते की माझं आणि पार्थचं लग्न लावून द्या, तेव्हा तर तुम्ही माझं ऐकलं नाही, आणि मग आता तुम्ही मला हे ज्ञान देताय का? मी दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही, माझं पार्थवर प्रेम आहे आणि मी फक्त पार्थ बरोबरच लग्न करणार. रम्या सगळ्यांसमोर आपलं प्रेम मान्य करते. हे पाहून काव्याला तिचं खूप आश्चर्य वाटतं. जीवासुद्धा काव्याकडे पाहू लागतो, या आपण एवढी हिंमत नाही दाखवू शकलो. रम्या सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, तुम्ही आता इथून जाऊ शकता आणि यानंतर माझ्यासाठी कोणतंही स्थळ आणण्याची गरज नाहीये, मी फक्त पार्थ बरोबरच लग्न करणार, दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही. घरातील सगळे रागारागाने तेथून निघून जातात.
काव्या तिच्या रूममध्ये येते. रम्याने आता काय केलं हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, आज रम्याने किती हिंमत दाखवली, सगळ्यांसमोर स्वतःच्या प्रेमाबद्दल सांगितलं. अशी हिंमत मी का नाही दाखवू शकले? जेव्हा माझं आणि पार्थचं लग्न होत होतं तेथे जीवा आला होता. तो मला म्हणाला होता की आपण सगळ्यांना आपल्या प्रेमाचं सत्य सांगू, पण तेव्हासुद्धा मी हिंमत नाही करू शकले. त्यामुळे आज मला हे सगळं सहन करावं लागतंय. नाही, मला रम्याशी बोलावं लागेल माझ्या प्रेमाबद्दल, तिच्या प्रेमाबद्दल. परंतु मोबाईलवरून आपलं खूप मोठं भांडण झालंय, ती माझ्याशी बोलेल का असा काव्या विचार करते. नाही बोलली तर नाही, पण एकदा बोलून पाहायला काय हरकत असा विचार करून ती रम्याच्या रूममध्ये येते. रम्या ही काव्याला पाहून विचारते, तू येथे का आलीयेस? मोबाईलवरून तुला जर मला काही बोलायचं असेल तर तो विषय माझ्यासाठी संपलाय. मी तुझी पुन्हा माफी मागते की मी तुझा मोबाईल पाहिला, तुझ्या आईबाबांच्या संस्काराबद्दल बोलले, तुझ्या चारित्र्याबद्दल बोलले, पण मला आता त्या विषयावर नाही बोलायचं. तर काव्या म्हणते, मला दुसऱ्या विषयावर बोलायचंय, मी तुझ्या रूममध्ये येऊ शकते का? ती रूममध्ये येते आणि रम्याला दाराची कडी लावून घ्यायला सांगते आणि तिच्याशी बोलू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही पार्थला विचारणार, आज रम्या जे काही बोलली त्यानंतर मला माझ्या बहिणीची भीती वाटतीये, ती या घरात सुरक्षित तर राहील ना? तेव्हा पार्थ हा नंदिनीला सांगेल, आता ती kavya parth Deshmukh आहे, तुम्ही तिची काहीच काळजी करू नका. त्यामुळे नंदिनीला बरं वाटेल. परंतु थोड्या वेळानंतर काव्या तेथे येईल आणि ती पार्थवर चिडून म्हणेल, त्या रम्याचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? माझ्या आयुष्याचं वाटोळं का केलं? आता मी तयार आहे तुमची आणि रम्याची गाठ बांधून द्यायला, तुमच्या दोघांचं लग्न करून द्यायला. सांगा, तुम्ही हे लग्न करायला तयार आहात का? आणि काव्याने चक्क आपल्याला हे विचारलंय हे पाहून पार्थला मोठा धक्काच बसेल. मग खरंच पार्थ आणि रम्याचं लग्न लावून काव्या ही जीवाशी लग्न करेल का हे तर पुढील काही दिवसांमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.